गाईस, तर कसे आहेत तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे आम्ही एकविरेला. पूर्ण फॅमिली आहे. इथं मामा आहे. मामाला कधी घेत नाही ब्लॉगमध्ये, तर मामा बोलत राहतात. आता मामा ब्लॉगमध्ये काहीतरी बोल.
हाय.
तर सध्या मामाची तयारी चालू आहे आणि आमची सर्वांची तयारी झाली आहे. तर सर्व बाहेर बसल्यात. तर चला तुम्हाला दाखवतो.
पुढे घ्यायचे ना.
तर आता बसमध्ये सामान भरत लावले. ही बस आहे.
ए ठेव ना. ओय साहेबा.
घे.
लागल लागल.
जिथे भाऊ आलं ती बायकोची आली.
आधी आणतील ना, ठेवतील कुठं?
अरे काय MH 05 38.
निशूचा मित्र ते बघ, निशूचा मित्र नुसतं दिसतात.
काय करणार, फॅन्स इतके आहेत ना.
इथे इथले पण गेलंय आताशी.
तुमचा मित्र दाखवू का मग?
दाखव ना.
दिसतच नाही. यो कॅमेरा न्यायला बघा नाही असतं बघा काय आले माहित नाही. आदर्शच लाज नाही फक्त ना. आदर्श ब्लॉग मध्ये काहीतरी बोल.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. <laughs> तर आता आम्ही गाडीन बसलोय.
तिकडं आईला पक्की हवा लागेल. नाही गे, लागून दे, लागून दे.
मागच्या सीटावर आदर्श बसले, मी एकटा हो. बघतच राहतो काय आहे.
मागच्या सीटावर किंग बसले.
कोण यो?
इकडे इकडे बाबूला दाखव. बाबू तिकडं बघ, असं कर.
लाईक शेअर सबस्क्राईब करो.
झोप नाही एवढी. लाजला.
आपला किंग मेकर कुठे आहे? तो बघ.
तो बघ मामा बघ.
झाला.
मिठू नाहीये.
गाईस, तर एक्सप्रेसच्या खालते आम्ही नाश्ता करायला थांबलोय. तर चाललोय वडापाव घ्यायला. यो फेमस वडापाववाला इथंच आहे, ते तिथे बस लावले. तर चला आता नाश्ता करतो ना, डायरेक्ट एक्सप्रेसला गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आता नाश्ता करून निघले आम्ही.
बाबू बोलतो का? बॉटल दे.
आम्ही आता एक्सप्रेसवर पोहोचलोय, चढलोय म्हणजे. मस्त चिमचिम पाऊस पडून गेले. वातावरण जरा बोगदा आला, बोगदा बोगदा, गिरगिरी बोगदा, गिरगिरी बोगदा. ती कोण फिरायला चालले? कोण आहे ती?
1, 2, 3.
नाही नाही दिसणार कॅमेऱ्यात. हा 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 बोगदा भारी. गाईस, तर आता पोहोचलो एकविरेला.
चालेल, आता गेटमध्ये पोहोचलो. चालेल.
इथे रील पण बनवायची आहे, त्याची पण शूटिंग चालू आहे.
10 वाजून 17 झाल्यात, आता पोचलोय. तर चला, आता तुम्हाला तिथे पायथ्याशी गेल्यावर दाखवतो. गाईस, तर एकविरान फुल गर्दी आहे.
गाडी मामाची, मामाची गाडी होती.
<laughs> फुल गर्दी आहे. चला, आता जिथे रूम घेतले तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आम्ही पोचल्या रूमवर. दीदी, दीदी काय बघत? राहून दे, कॅमेरा नाही दिसणार. <laughs> ते सामान काढले, गाडी लावली आम्ही तिकडं ना. एकदम छोटासा रूम. हा हो, हा रूम मस्त भेटले आम्हाला. पब्लिक खूप आहे आज. तर काय, आम्ही इथं असेच बसल्या, तर सोनू दीदीने घेतले मटन साफ करीत. मटन मटन इकडं बघ एकदा. हा, आता हसत. आदर्श, आदर्श आपला सिग्मा मेल झालेला आहे. हो, इथं भात ठेवले, मटन. मी माहित नाही कोण कोली. बघ आदर्श, कोहली बद्दल दोन तीन शब्द.
आता नागरी आहे. काही नाही.
काय?
इकडे एकदम फालतू गाणी लावले आणि व्यस्त गाणी आम्ही ऐकत नाही.
माय बुटा माखल्या ना, माझा पाय पाक दुखता. मी दाबू पण नाही, इथंच दुखतं इथं. गाईस, तर आता सध्या झोल्यात बसल्यात, ती वरती आहेत. सध्या इथं साऊंडचा कॉम्पिटिशन चालू आहे. हे काय, तो तिकडं वाजतं आणि इकडं वाजतं. आम्ही मध्ये ना, आम्ही ऐकता फक्त. चला, आता आम्ही काही काम नाही आम्हाला, आम्ही वरती नंतर जाणार आहे. गाईस, तर मामा पण आले झोल्यावर.
आम्ही साऊंड नाही आणला यार, आम्ही पण आणला असता तर आपण पण नाचलो असतो. आता जाऊन दे परत आल्या. मामा आता फार्म हाऊसला चालल्या ना, तिथे साऊंड नाही आपण. आता फार्म हाऊसला चालल्या, तिथे साऊंड नाही हो. गाईस तर चाललोय आता पायापाराला वरती मंदिराजवळ. तर सगळी झाल्यात रेडी, जास्त नाही चालली, थोडीच चालल्यात. मी आहे, मावशी आहे, आदर्श आहे, गुन्हा.
अरे मामा आला सोबत.
हा यो मामा तू पण येते ना? चला चला वरती जा. गाईस तर तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे. कुत्रा किंग, आदर्शचा मित्र, the king maker group अध्यक्ष यो चालले, याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
आदर्शचा मित्र पिंपलनेर. आदर्शची व्हिडिओ बनवायला पाहिजे. किंग मेकर अध्यक्ष पिंपलनेर.
हा
किंग नाही, किंग नाही, दुसरा काहीतरी नाही.
तर आता आम्ही आलेलो आहे पायथ्याशी. अशी गर्दी आहे ना, खतरनाक गर्दी आहे, लिंबडा गर्दी आहे एकदम. तर इथं दर्शन घेऊ आणि सीधा वरती. हे असतानाच माहित नाही काय आलंय ना. चला आता तिथं फोटो काढतो, चला तुम्हाला दाखवतो. गाईस तर इथं बँडवाले आलेले आहेत. गाईस तर आता पायथ्याशी दर्शन घेतले, तर आता चाललोय वरती. तर 5 पायऱ्या चाललोय आम्ही. चला ना रे पटापट. आवरे आलो आलो दर्शन घेतात. थांब ना ना. आता आम्ही डायरेक्ट थोडा धावत धावत जाणार आहे, कारण की हे बी हल्लो चालताना आम्हाला हल्लो पटत नाही. कुठे तिथे ती बघ सामने.
म्हणाला जेसी पार
आम्हाला बँड मध्ये नाचायचा होता पण नाही नाचलो. आदर्श बोलला
इथं नाचायला तयार होतो, तयार होतो नाचा.
काय बोलतो मग तू गेला का तिथे?
तुम्ही नेमकी
यांना भेटत हे गाईस. तर आता आम्ही अर्ध्या रस्त्याच्या इथे पोहोचलोय ना. आदर्शला दम पण लागला.
कोणला?
आदर्शला.
काय दम लागला?
मगनलाल चिक्की, आपण चिक्की पण घेऊ, नंतर घेऊ दर्शन झाल्यावर. हा चल गाईस, तर वरती पोचलोय फायनली.
चलो चलो.
या पोराचं एक नवस आहे. कुठं
छोटासा धबधबा.
आज फुल गर्दी आहे, फुल. बाबो बाबो बाबो, आजची गर्दी बघा तुम्ही, खूपच खतरनाक आहे. आता आम्ही वरती पोचलोय आणि मस्त पाऊस पण चालू झाले, एक नंबर आहे. आम्ही हलका हलका भिजतो. आदर्श नेहमी आहे सध्या. दुसरा कुठे गेला तो? तो पण गायब झाला. आता आम्ही दोघाच आहे. थोडासा फोटो काढू मस्त. वातावरण खूप छान झालंय. तर चला आता तुम्हाला काय होतं ते दाखवेन मी. गाईज, तर आता दर्शनाला चाललोय आम्ही. हा हा, VIP pass घेऊन डायरेक्ट आई जवळ. गाईज, तर आता दर्शन होऊन आम्ही निघल्या खालती. परत आले पाऊस, तर तुम्ही बघा जोरात पाऊस आले. आता कॅमेरा. गाईज, तर आता आम्ही अर्धा रस्ता कव्हर केला, खालती येता वेळेस. चला आता तुम्हाला डायरेक्ट खालती गेल्यावर दाखवतो. आमची माणसं अजून आली नाही वरतून. वातावरण खूप छान झाले.
कधी येतात तर आमची माणसं. आमचं दर्शन खूप खूप छान झालं. कवा येतात तर आम्ही दोघं जाऊ, दिसत पण नाही. याचं नाव काय असेल तुम्ही कमेंट मध्ये सांगा. White tiger.
सोन्या 50 50.
गाईस, तर आता आम्ही निघतो, खूप वेळ झाला, आम्ही दोघाच आहे. आता आम्ही खालती चाललोय, ते अजून येत नाही, मग आम्ही चाललो. हळूहळू चालायचं. आता गर्दी कमी झाले, नाही तर गर्दी खूप होते. असे मध्ये मध्ये स्टॉल्स आहेत, ते त्याच्यावर तुम्ही खायला घेऊ शकता, लाईक आंबा आणि दोन तीन गोष्टी आहेत. आपला काकडी, मका, या हा खूप गोष्टी आहेत. ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा तुम्ही. वर्ष दर्शन घेऊन खालती पायथ्याशी आलोय आणि आता चाललोय रूमवर. तर चला आता रूमवर गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
गाईज, इथं बघा Sammy.
हाय, जय एकवीरा. आता रूमवर पोहोचलोय, मी एकटाच आलो, अजून त्यावेळी बाकी आहेत. आणि दीदी सण आले सध्या कंटाळा. तर आता गाडीन बसले, निघालो इथल्या एकविरातून. तर फुल ऑन मजा आली,
बाबू काय झाले?
मजा आली, मजा आली मस्त.
तू काय करतोय? कुठं बसायला सांगतो त्याला? या साईडला जा.
तर चला गाडी स्टार्ट झालेली आहे.
बाबू, ओय, खिडकीच्या बाजूला नको, आधी चावरा नाक घालतो ना.
तर लिम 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 ला. ए Sammy,
बिंजोर बिंजोर.
Sammy ब्लॉग मध्ये काहीतरी बोल ना माझ्या.
काय नाही, लय महिन्यांच्या आयला एकवीरा आईच्या दर्शनाला. आता चाललो फार्म हाऊसला मजा करायला.
कुठं? Mathur king.
Mathur king.
Like, share, subscribe.
आमच्या भावाला सपोर्ट करा.
हा.
सपोर्ट करा, 1 मिलियन पाहिजे.
हा, लवकरात लवकर. Sammy, Sammy चल चाललो.
चल चल.
हा.
मावशी कनेक्ट कर ना, गाडी लाव चांगलं. विठ्ठल माझा.
तर आम्ही एक्सप्रेसला पोचलो आहे. तर आता मस्त मजा येऊन दीदी नुसती मोबाईलवर बघतं आणि मागं चालू आहे त्यांची मस्ती. तर आता एक्सप्रेसला पोचलो आहे, तर तुम्हाला दाखवतो आता घरी जाता वेळेस काय काय होतं. तर आता आम्हाला एकविराला तर आली मजा मस्तपैकी.
गाईस, तर आता घरी पोचलोय जस्ट. सामान विमान ठेवले आतमध्ये. तर चला.